गाईज, मला ब्लॉग बनवायचे आणि यांचं बघा गोंगाट, गोंगाट बघा, गोंगाट.
तिकडे दाखव ना, मेन बाथरूम तिकडे चालू.
पाचशे रुपये
तिला दाखव ना.
पाचशे रुपये.
गोंगाट,
ती सोप्यावर बसली.
पाचशे रुपये, पाचशे सहाशे रुपये.
गोंगाट, गोंगाट. काय बोलू, मला काही समजत नाही. आम्ही चाललो चावला ना.
तिला बहिणीने पण दिला असता, तुला ब्लाऊज पीस तर आणायचा तिच्या. अगं टेलर नाही जाऊ ना, मग माझ्या साड्या नाही दिल्या. दुसरी ए, मग तिला फोन कर ना बरं, उद्या तरी दे संध्याकाळी, मग लग्नाच्या दिवशी लावू आपण सकाळचे एक सारख्या.
ब्लाऊज नाही दिले, साडे नाही दिल्या, काय नाही दिल्या. मला इच्छाच नाही बनवायची.
जमन.
काढ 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 ना, काढ.
Hello hello.
Cake आला वाटतं आपला. काढ तू काढ. तर गाईज, केक आला आहे. केक किती वेळा करत? हा, मज्जा येते का तुला?
मजा येतो.
हा, काय करत तू?
मी असं ना.
आ, काय करत तू?
मी असं चिमटा येतो.
हा, काय बोलता याला? हा, काय बोलता, काय बोलतात याला? काय बोलतात? पल पल पल. आता जरा इथं चालू आहे, जर कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर सांगा मला. स्पेशल चालली, काय स्पेशल ना ग? फेशियल चालले. बॉडी बिल्डर बाबू, बॉडी दाखव बाबू. वा वा, बघा बघा, आहे का कोणची आहे? गाईज, यावी इथं फेशियल करायला घेतलंय, एकदम भारीवाला, एकदम भारीवाला. दोन मिनिटात थांबा हा. वाला फेशियल. अजून जोरान, अजून जोरान कर. पाचशे वाला
कधी पण नाही लावी ती लोक आली तर धावत ती घरात.
फेशियल. फेशियल मी नाही करत बघ, माझा नॅचरल ग्लो आहे, नॅचरल. काहीच पाटील लोक आले न पाटील.
ना त्या त्या दिवशी घरी आलो तर मला बोलत होता तसं हे करतोय. अरे.
फेशियल करता, अजून काय करत? जिंदू, तुला पाहिजे का? घे ना थोडसा. ग्लो येईल तुझं. डार्क सर्कल बघ किती आहेत. घे ना थोडसा. अजून किती बॅगी आणले? गुड्डी कुठे? फुटला दूध, दूध पडला. स्वागत स्वागत.
आता ना सगळे आले, फक्त आमच्या घरामध्ये गोंगाट बघायचं. थांब ग थांब, काय घेऊन आले बघा. गाईज, आता आम्ही एक प्रँक करणार आहे. प्रसादच्या वॅक्स लावणार आहे. खाली रिॲक्शन बघा. एवढी जण मार खाणार आहेत ना आता, आई शपथ. थांबा.
नको ना माणसे या ठेव.
लावला.
ए ये रे ए, आता यो फक्त हाताचा किती बेकार दिसल माणसे, नको ना. ए ए माणसे नको ना माणसे, अगं हसतील सगळी पोरं जिम मध्ये.
आता काढायलाच लागला, आता ऑप्शन नाही.
ए आता ए
तुम्ही खूप पाहायला लावायचा हाताचा विचित्र दिसायला
ए मा- बघ रे, एक सांग ना ना यार काय. ए नको ना माणसे.
अरे तो डोळा
ए ए बघ आता निघ पण नाही. ए यार ए बा, हे धोका लय बेक- महाग पडेल हा का.
त्याच्या डोळ्याचं तर काढ.
धोका लय, धोका लय.
आई शपथ. माणसे निघलो माणसे बाबा तो कधी चित्र दिसला तुला मी.
बघ आता बघ.
अनसक्सेसफुल मिशन. वाचला र, वाचला वाचला.
ए ए, मला कसं धरून ठेवा ना, याला पण धरून ठेवा.
हा धर, तू धर, तू धर, तू धर, तू धर.
पटकन पटकन पटकन. हा मी धरीन, चल.
हा तू धर.
पटकन लाव, अजून लाव.
अभी मजा आएगा भिडू.
दे बाबू.
बाबा.
लाव लाव अजून. ए
मी माणसे ही करू.
चिपकले चिपकले.
अजून चिपको ना, अजून चिपको.
इसको बोलते धोका.
अरे आता गोड का तर रडशील.
बापू नको.
बघ.
नाही, जाऊ दे, थांब.
मला
नाही, मी नाही लावलं ना, मी चालू आलो करतो, थांब.
ए थांब.
हॅलो हॅलो करतो सर.
ए ना मैं बघा बघा ना बघा.
हॅलो हॅलो नाही, हा हा हॅलो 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 hello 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 चला गो. असं मी हॅलो हॅलो करतो. खराच करता नीट हो ना.
बघ मी पोरे.
नाही, या खोली नाही, या साईडची नाही ओरत, या साईडची ओरत नाही.
पोरू नको. अ अ अ.
जरा थांब्या बघ, हॅलो हॅलोच करतो. तो पाणी लावलं का नाही जरा थांब. एक केस पण नाही निघाय, थांब रे.
थांब ना.
नको. बघ, जुलूस या केला, या या केला तवा इकडून.
सगळं लहान आहे ना काय?
गाईज, आम्ही सगळे आलो ना की अशीच मजा असते.
ए, कोणला कुठला
काहीतरी बोल ग, काहीतरी बोल, मला समजेल.
हॅपी बर्थडे. मारा, मारा, मारा.
Happy.
Thousand years later.
So guys, आमची तयारी झालेली आहे आणि आता आलंय आम्ही सगळे ब्लॅक ब्लॅक आणि तू पण ब्लॅकच घालतोय. बस बस. इतांशी ड्रेसिंग बघा. बाबू खिशात हात घाल, मागे जा माग, खिशात हात घाल, घाल ना.
नाही, नुसता फोन करता उचलतच नाही मी.
आ, मी कशी दिसते इकडे? मी कशी दिसते सांग,
सांग त्याला बरं, मी जरा बिझी होतो म्हणून फोन कर त्याला.
मी कशी दिसते जोरात बोल.
हे बघ, उद्या मी उचल.
अरे लिपस्टिक लावतोय. पादे मला पादे.
मी यायला तुम्ही रेडी बजा.
अजिबात येऊ नका कोणी, मी एकटीच जाऊ.
दीदी कशी दिसते? कोण भारी दिसत मला सांग, कोण भारी दिसत, कोण भारी दिसत सांग, सांग ना, कोण भारी दिसत?
थांब जरा टिकली, माझ्या पोरीची तयारी करून जा. मी आलो काय साडी घुमली.
मम्मी चांगली दिसते का मी?
ए बाबू.
हा चला आपण डायरेक्ट मांडवात भेटू आता. आम्ही सगळे ब्लॅक ब्लॅक, नुसती चेमका चेमक.
जीवन उभा राहा.
बाबा मला तर असं झालंय कुठं बसायचं.
हा? किती घेशील हवा मी तू घेशील त्याच्या डबल घे. नाही बरं, आता कोणाला उचलेल नाही उचलेल.
हम्म, पाटील.
मांडीला जाता गो चाहूल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाहूल दलायला,
कालोनी आंब्या बांधावा तोरण.
मांडीला जाता गो चाहूल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाहूल दलायला, अनिल पाटा गो हलद वाटायला.
हे तिथे ठेव जा बाबू, तिकडे नाही जा.
Check check.
हो,
चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून. दत्तारावांचं नाव घेते पाटलांची सून.
हे आपल्या घरी होती. नाही नाही, आपल्या घरी होती का?
तू पीठ उचलते.
तुम्ही पीठ उचलतास, तू पण घे. नाही नाही जे.
कसं वाटतंय तुला आज तुझे तांदूळ येतात? अरे अरे, लाजली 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 नवरी.
असं नाही करायचं.
ओय ओय, आम्हाला दोन दे. इकडं बघ इकडं. मुद्दामून नाटका करशील तू. ए मितांश, कशी लागते?
कशी आहे सांग, कशी लागते सांग,
मला नको, मी खाल्ली. तू सांग कशी लागते. मितांश पाणीपुरी लवर, कशी लागते?
कशी लागते
मस्त नाही टेस्टी? इकडं बघ कशी लागते, इकडं बघ.
बघ, सांग कशी लागते. तुला माहिती आहे ना, बोलता येतं ना? इकडे बसून कशी लागते?
Tasty tasty.
बस का, घे ना, खा ना.
प्रोफेशनल पाणीपुरी वाला मल्हार कालन, इकडे बघावे. अरे लाजला र, लाजरा.
बस झालं, बस झालं. अशा अशा
पाणीपुरी पाणी
काय चाललंय तुझं?
काय चाललंय म्हणजे? इकडे बघ, इकडे बघ,
उचल ना गोड पाणी.
इधर देखो इधर. नुसती जोर घेतले पाणीपुरीवर. बोल आता, बोल
बघ काय
काय आहे? आता गाईज आम्ही मेहंदी काढतोय, आम्ही घरी आलोय.
मी घरी आले, मी मेहंदी घरी रात्री जेवायला आले.
हा, आता रात्रीचे बारा वाजले आणि आता आम्ही मेहंदी काढतोय.
मेहंदी घालतो.
मेहंदी आर्टिस्ट आणि एक मेहंदी आर्टिस्ट स्वतःची स्वतः काढते आणि मितांशने पण काढले.
मेहंदी असते. झोपा घालते. मी पण घालले.
हम्म, आता तुम्ही झोपा, ब्लॉग एंड करतो.
तुम्ही झोपा. झोपेन झोपतो.
Good night.
झोप नाही
Like,
जय सद्गुरू.
नाही.
comment, share.
छदलू Shell छदलू
जय सद्गुरू. नीट बोल.
छदलू
सदालू.
छदलू.
जय सद्गुरू.
जय Sadguru.
Bye bye.
Sadguru.
Bye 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 bye.
Bye bye.